नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत D T D C courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर आठ, बिल्डिंग नंबर चाळीस, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त एक रुपयांमध्ये झेरॉक्स तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकवीस झिरो झिरो त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कल्याण परिसरातील असंख्य कोळी बांधव कोळी भवनाच्या भूमिपूजनासाठी निघाले. कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष व विधान परिषदेचे आमदार रमेश पाटील यांच्या सातत्याने पाठपुरावामुळे महाराष्ट्रातील पहिले कोळी भवन नवी मुंबई येथे होणार आहे. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मंत्री महोदय उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील कोळी समाजाच्या वतीने सर्व कोळी बांधव उपस्थित राहणार आहेत. त्याप्रमाणे कोळी महासंघाचे उपनेते देवानंद भोईर यांच्या नेतृत्वाखाली कल्याण परिसरातील असंख्य कोळी बांधव एकत्रितपणे येऊन कल्याण येथील फडके मैदानात जमून आई एकविरा देवीच्या नावाने जयघोष करून नवी मुंबई येथे निघाले. तसेच कल्याण शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. कोळी महासंघाचे उपनेते देवानंद भोईर यांनी सांगितले की, आज आम्हाला आनंद होत आहे. कोळी समाजाचे भव असे भवन नवी मुंबई येथे होत आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. कोळी समाजाच्या वतीने आम्ही आमदार रमेश पाटील यांचे अभिनंदन करतो असे सांगितले. यावेळी गायक संतोष पाटील, दशरथ पाटील, सुभाष कोळी, नवनाथ पाटील, रमण तरे, कैलास ढोणे यांच्यासह इत्यादी उपस्थित होते.
आज अ, नवी मुंबई इथे महाराष्ट्रातील तमाम कोळी समाजाच्या न्याय हक्कासाठी आज अ, एक मोठा कार्यालयाचा आमचा भूमिपूजन आहे. त्या भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ह्या भूम सोहळ्याचे प्रमुख म्हणजे हे आमचे मार्गदर्शक आणि आमचे नेते रमेशदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कल्याण शहर या मुंबई शहरामध्ये मोठा भव्य असा भूमिपूजन सोहळा साजरा होतो. एक अभिमानाची गोष्ट आहे का आज आम आम्हाला महाराष्ट्रात कार्यालय होणं हे गरजेचं होतं आणि या महाराष्ट्रातल्या तमाम कोळी समाजाच्या न्याय हक्कासाठी हा कार्यालय होतोय. ह्या कार्यालयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम समाजाच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या आमदार रमेशदादा पाटील यांच्या प्रयत्नाने आम्ही सोडवत तर आहोतच, पण आणि या समाजाला, या महिलांना सक्षमीकरण, महिलांसाठी रोजगार असे सर्व विविध प्रश्न सोडवण्यासाठी या भव्य असा मोठा कार्यालय तिथे आज भूमिपूजन सोहळा आहे आणि आज आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे. या सोहळ्यामध्ये आम्ही सर्व कल्याण शहरातील सर्व महिला भगिनी ब बांधव हे एकजुटीने आम्ही त्या का भूमिपूजन सोहळ्यास उपस्थित राहण्यासाठी कल्याणमधून निघत आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.